काय घेणार आहोत आपण? भागाकार. तर बघा, मी आता एक संख्या लिहिते, ती तुम्ही वाचायची. हा, मी लिहिते, तुम्ही वाचन करा. वाचा ही संख्या.
बेचाळीस हजार पाचशे चोपन्न.
बेचाळीस हजार पाचशे चोपन्न भागिले पाच. तर आपल्याला बेचाळीस हजार पाचशे चोपन्न या संख्येला कशाने भागायचं आहे? पाचाला. कशाने? पाचाने भागायचंय. तर मग आता आपल्याला, आपण बघा, कोणतीही क्रिया करताना आपण पहिले बेरीज शिकलोय, वजाबाकी शिकलेलोय, गुणाकार शिकलेलोय. तर गुणाकार, बेरीज, वजाबाकी आपण एककाकडून सुरुवात करतो, पण भागाकार आपल्याला इकडून सुरुवात करावी लागते. तर मग आता आपण पहिले ह्या चाराला भागू. तर हा चार चार हा जो अंक आहे, हा चार हा अंक पाचापेक्षा लहान आहे, म्हणून चाराने भाग जाणार नाही. समजलं का तुम्हाला? पाचापेक्षा चार लहान आहे का मोठा? लहान आहे. कसा आहे? लहान. म्हणून आता आपल्याला या दोघं संख्या घ्याव्या लागतील. काय करावं लागेल? दोघं संख्या. दोघं संख्या मिळून कोणती संख्या तयार झाली? बेचाळीस. कोणती संख्या तयार झाली? बेचाळीस. तर मग आता आपल्याला पाचाच्या पाड्यामध्ये बेचाळीस आहे का ते बघायचंय. आणि जर तो बेचाळीस नसेल तर बेचाळीस पेक्षा जी लहान संख्या असते त्या लहान संख्येने भाग द्यायचा असतो, बरोबर? तर बघा, आता आपण बघू. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सत्तीस, पाच साता पस्तीस, पाची आठे चाळीस आणि पाच नवे पंचेचाळीस. तर पंचेचाळीस हा मोठा होतो, म्हणून भाग कितीचा गेला मग? कितीचा गेला? हा, मग तो आठ आपण आता इथं वर लिहू. पाची आठे चाळीस. तर आता आपण बेचाळीस मधून चाळीस काय करायचे आहेत आपल्याला? वजा करायचे आहेत. काय करायचे आहेत? हा, तर दोनामधून शून्य गेला दोन, चारातून चार गेले शून्य. तर आता आपण हा पुढचा अंक खाली उतरवू, पाच. तर हा पाच अंक खाली उतरवल्यानंतर कोणती संख्या तयार झाली? तर आता आपल्याला पंचवीस ने पाच पाचाने पंचवीस ला काय करायचं आहे? भागायचंय. तर आता पाचाचा पाढा पंचवीस येईस तोपर्यंत घ्यायचा आहे का?
पंचवीस पाचाच्या पाड्यामध्ये आहे ना? तर मग बोला पाचाचा पाडा प्रश्न
पाच
कितीचा भाग गेला? हा, तर मग इथं आता आपण पाच लिहू आणि खाली किती लिहिणार?
पंचवीस.
हा, खाली किती लिहिणार?
पंचवीस.
पाचातून पाच गेले शून्य.
शून्य.
दोनातून दोन गेले हा, आता हा पाच खाली उतरवू आपण दुसरा. हं? या- बघा, या संख्येने भागून झालं, या संख्येने भागून झालं, या संख्येने भागून झालं. आता या संख्येने आपल्याला भाग द्यायचा आहे. पाचाच्या पाड्यात पाच आहे का? आहे. मग कितीचा भाग गेला? पाचा एक पाच. कितीचा भाग गेला? एकाचा. पाचचा नाही, एकाचा भाग गेला. पाचा एक पाच. हा एक वर लिहायचा आणि खाली किती लिहिणार? पाचातून पाच गेले शून्य.
शून्य.
आता खाली उरले चार. किती उरले?
चार.
हे बघा, हे पुढचा अंक आपल्याला खाली घ्यायचा आहे ना. तर बघा, हा पाचापेक्षा, बघा ही स्ट्रिंग थोडी कठीण आहे. तर हा चार हा पाचापेक्षा छोटा आहे. चार कसा आहे पाचापेक्षा?
छोटा.
म्हणून पाचाने आपण चार वस्तू किंवा चाराने पाचाला भाग जाऊ शकत नाही. म्हणून वर काय द्यायचा मग? शून्य द्यायचा. आलं लक्षात? पाचाने चाराला भाग जात नाही म्हणून वर काय द्यायचा?
शून्य.
शून्य द्यायचा. समजलं तुम्हाला? तर बघा, या संख्येमध्ये भाज्य, आपण ज्या संख्येला भागतो ती संख्या म्हणजे भाज्य आणि ज्या संख्येने आपण भागतो ती संख्या म्हणजे भाजक आणि भागून जे उत्तर येतं त्याला म्हणतात भागाकार आणि खाली उरते ती बाकी. तर आपल्या या गणितामध्ये बेचाळीस हजार पाचशे चोपन्न काय आहे? भाज्य. काय आहे?
भाज्य.
पाच हा काय आहे? काय पाच? काय आहे? भाजक. काय आहे? आणि आठ हजार पाचशे दहा काय आहे? भागाकार. आणि बाकी किती उरली आहे? बाकी किती उरली आहे? हा, तर चार ही काय आहे? बाकी. हे काय आहे? भाज्य. आणि हा काय आहे? भाजक. काय आहे? आणि हा काय, हे काय आहे?
भागाकार किती आहे मग?
आठशे आठ हजार पाचशे दहा.
आठ आणि भाज्य?
बेचाळीस हजार पाचशे चोपन्न.
हा, आणि भाजक?
पाच.
आणि बाकी?
चार.
धन्यवाद.